आता गंमत बघा, पाच वर्ष त्या भारतीय जनता पार्टीकडे गेल्याच्या नंतर आता नुकतंच निवडणुकीच्या तोंडावर राणा पाटलांच्या मंडळी आदरणीय अर्चनाताई पाटील परत कमळाबाईकडून कुठं आल्या? हाणलेल्या घड्याळाकडं. आता कमळाबाईकडून हाणलेल्या घड्याळाकडे यायचं कारण काय? परत विकास, आहार विकास, कसला विकास? आता डॉक्टर पाटलाचा विकास म्हणजे मकरंद अनासपुरेचा सिनेमा बघितला का तुम्ही? गल्लीत गोंधळ दिल्लीत गुजरा, बघितला का नाही? ती अशीच निवडणूक लागलेली असते आमदारकीची. ती देवाच्या पाया पडते, देवा देवा मला आमदार कर, तुला सोन्याची टोपी घालतो. देव प्रसन्न होत, याला आमदार करते. देव वाट बघतोय आता नेमकी कोणत्या सोनाराकडून सोन्याची टोपी येणार आहे. ही मकरंद अनासपुरे राणा पाटलासारखंच हुशार असतंय. ती काय करते, गावातलं सोन्या नावाचं पोरग हुडकीतय, त्याला टोपी घालतय आणि त्याचीच टोपी काढतय आणि देवाला घालतय, घे सोन्याची टोपी. मकरंद अनासपुरेची सोन्याची टोपी आणि पद्मसिंह पाटील कुटुंबाचा धाराशिव जिल्ह्याचा विकास ह्याच्यात तीळ मात्र फरक नाही बंधूंनो. आणि आता एक फरक मला सांगायचा आहे, ज्या पवार साहेबांनी पंचेचाळीस वर्ष मंत्री केला त्यांच्या बरोबर गद्दारी करून एका रात्रीत भारतीय जनता पार्टीत स्वतःच्या स्वार्थासाठी आलेले राणा पाटील, डॉक्टर पाटील आणि दुसऱ्या बाजूला ज्या ओमराजेला एकदा आमदार एकदा खासदार उद्धवजी ठाकरे साहेबांनी बाळासाहेबांनी केलं, त्या उद्धव साहेबांचा पक्ष फुटत होता, चिन्ह जात होतं, नाव जात होतं, सत्ता जात होती आणि पलीकडे गेलं तर पन्नास खोके भेटत होती. त्याच्यावर लात मारून इमानदारीने उभा असलेला ओमराजे दुसरीकडे आहे. निर्णय तुमचा आहे, तुम्ही ठरवायचंय की कोण माणूस इमानदार आणि कोण माणूस संधी साधू आहे. बांधवांनो, पहिला विषय हा. दुसरा विषय, कमळाबाई घराण्याशाही घराणेशाही घराणेशाही म्हणते. बरं झालं राणा पाटील तुमचे रहिवासी नाहीत गावचे, नाहीतर सरपंच कोण राहिला असतं? राणा पाटील, उपसरपंच अर्चनाताई म्हणते तिकडं, आणि सदस्य हा चलू.